वडगाव शेरीतून पुन्हा sunil tingre यांच्या उमेदवारीचे संकेत मिळतात, कारण अजित पवार यांच्याकडनं sunil tingre यांच्या उमेदवारीचे संकेत देण्यात आले. वडगाव शेरीची जागा राष्ट्रवादीकडे राहणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट होत आहे. तुमच्या मनातील उमेदवार देणार असं महत्त्वाचं विधान अजित पवारांनी केलं. खराडीमधील उद्घाटन कार्यक्रमात अजित पवारांनी वक्तव्य केलं. sunil tingre यांच्या उमेदवारीचे आता संकेत अजित दादा यांनी दिलेले आहेत.
गेल्या 5 वर्षामध्ये सुनील टिंगरेंच्या पाठपुराव्यामुळं जवळपास 1,500 कोटी रुपयाचा निधी हा आम्ही देऊ शकलो. त्याच्यातली वडगाव शेरीकरांनो 2 वर्ष वाया गेली करोना आणि विरोधी पक्षात, 3च वर्ष मिळाली 1,500 कोटी. माझी तुम्हाला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार, महायुतीचा आल्यात महायुतीचा आम्ही उमेदवार देणार. माझी आपल्याला विनंती आहे की महायुतीचा उमेदवार देत असताना त्यामध्ये तुमच्या मनातलाच उमेदवार मी देणार आहे, त्याबद्दल काळजी करू नका.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.